असे केल्याने तुमचा कधीच अॅक्सिडेंट होणार नाही. गाडी आपली असो की दुसऱ्याची, गाडी मोटरसायकल असो की फोर व्हीलर किंवा ट्रक असो की टेम्पो, गाडी ती गाडीच. आपल्या शान शौकतीची, आपल्या प्रगतीची, आपल्या सुखाची आणि आपल्या प्रेस्टीजची, आपल्या सुखदुःखाची ती भागीदारी असते. म्हणूनच ती आपल्या घरातील एक अविभाज्य घटक आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच तिला निम्न दर्जा न देता, तिची अवहेलना न करता तिला आपल्याला समवागणूक देणे गरजेचे आहेत. आपण तिची जितकी बिनधास्त ठेवाल तितकी ती आपल्यासाठी रस्त्यावर पॉझिटिव्ह म्हणजेच सकारात्मकपणे साथ देईल. गाडीला निर्जीव न समजता तो एक मुका जीव आहेत किंवा ती एक दैव शक्ती आहेत असे मानून तिच्याशी विनयतेने वागणे जरूर आहेत. म्हणजेच ती केव्हाही कुठेही आपले दुर्घटनेतून हमखास रक्षण करेल. नवे नवे जरूर रक्षण करतेच. यासाठी खाली दिलेले काही नियम आहेत ते अवश्य पाळा. सर्वप्रथम गाडीचे मनोभावे हात जोडून दर्शन घ्या. एक स्वच्छ रुमालाने किंवा कापडाने गाडी पूर्णपणे पुसून घ्या. आवश्यक ठिकाणी पाण्याने धुवूनही काढा. गाडीचा दरवाजा उघडल्यावर पुन्हा एकदा इष्टदेवतेचे व गाडीचे दर्शन घ्या. गाडी स्टार्ट केल्यावर काही वेळ थांबून सर्व मीटर वगैरे तपासून बघा. प्रवासाची सुरुवात रिव्हर्स गिअर टाकून करू नका. काही वेळेस गाडी कंपाऊंड किंवा घराच्या भिंतीकडे तोंड करून उभी केलेली असते. अशा वेळी गाडी मागे घेणे गरजेचे असते, पण असे करू नका, कारण लगेच मागे जाणे म्हणजेच मागासलेपणा आणि दारिद्र्यपणाचे लक्षण असते. म्हणूनच प्रवासाची सुरुवात रिव्हर्स गिअर टाकून करू नका, तर गाडी सुरुवातीला फर्स्ट गिअर टाकून 4-6 बोटे पुढे घ्या व नंतरच रिव्हर्स गिअर टाका. हवा कमी होऊन सुद्धा अपघात घडतात, म्हणूनच टायरमधील हवा नेहमी चेक करून घ्यावी. इंजिन ऑइलवर कायम लक्ष ठेवावे. गाडी गरम होऊन दुर्घटना घडू शकते. रस्त्यावर नियमांचे उल्लंघन होत असेल तर संबंधित अधिकारी गाड्या चेक करतात. त्यामुळे गडबडून न जाता, सैरावैरा इकडे तिकडे पळून न जाता, कुणाचीही भीती वाटायला नको म्हणून गाडीची कागदपत्रे व ड्रायव्हिंग लायसन्स सोबत असून द्यावी. इन्शुरन्स अद्ययावत ठेवावा. महत्त्वाचे म्हणजे कुठलेही व्यसन करून ड्रायव्हिंग करू नका. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला याचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.